आजची hrudaysparshi katha आहे तमाशा बघणारे लोक. डोंगराच्या कुशीमध्ये लपलेलं एक छोटस गाव होतं. त्या गावामध्ये ज्यादातर लोक शेतीची कामं करायची. गावामध्ये सर्व लोक गुन्हा गोविंदाने राहत होते. एका रात्री त्या झोपडीला अचानक आग लागली. आता झोपडीच्या संपूर्ण भोवती आगच आग होती. आता आग लागलेली पाहून गावातील लोक इकडं तिकडं पळत होती. कुठून मिळेल तिकडून पाणी आणून त्या झोपडीवर वतण्याचा प्रयत्न करत होते आणि आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. त्या आग विझवणाऱ्या लोकांना पाहून एका लहान मुलाने एक तांब्या घेतला आणि तांब्यामध्ये पाणी भरून ती आग विझवण्याचा प्रयत्न करू लागलं. त्या तांब्यामध्ये थोडंच पाणी भरलं होतं आणि त्या थोड्या पाण्याने तो मुलगा आग विझवण्याचा प्रयत्न करत होता. जशी गावामध्ये मदत करणारी लोक असतात तशीच काही तमाशा बघणारे सुद्धा लोक असतात. तसंच काही लोक गावाच्या कोपऱ्यामध्ये उभा राहून झोपडीला आग लागलेली पाहत होते. आता ती लोक त्या लहान मुलाकडे पाहून जोर जोरात हसत होती आणि त्या लहान मुलाला म्हणत होती, बाळा, तुझ्याकडे फक्त छोटा तांब्या आहे आणि या छोट्या तांब्याने आग काही विझणार नाही. तू कशाला जीवाला ताप करून घेतोय? त्या लहान मुलाने त्या तमाशा बघणाऱ्या लोकांना खूप छान उत्तर दिलं. तो मुलगा त्या लोकांना म्हणाला, काका, मलाही माहिती आहे या तांब्याच्या पाण्याने आग काही विझणार नाही, पण इतिहासामध्ये जेव्हा केव्हा नाव लिहिलं जाईल की या झोपडीला वाचवण्यासाठी कोणती लोक होती, त्यामध्ये माझं नाव असेल आणि तुमचंही नाव असेल, पण तमाशा बघणाऱ्यामध्ये तुमचं नाव असेल. आता त्या तमाशा बघणाऱ्या लोकांकडे काही उत्तर नव्हते. ते चुपचाप आपली मान खाली घालून तिथून निघून गेले. तर आयुष्यामध्ये असंच असतं, आपल्या आजूबाजूला काही गोष्टी होत असतात, आपण फक्त तमाशा बघत असतो आणि त्यांना मदत करण्याऐवजी आपण त्यांच्या कामामध्ये अडचणी आणत असतो. अशा hrudaysparshi katha पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.